माझं नाव सोहम आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एकदा दोन मित्र त्यांच्या गाडीने पुण्याला जात होते. जाता जाता त्यांना लोकांची गर्दी दिसली. तेव्हाच त्यांनी त्यांची गाडी थांबवली आणि पाहिले की तिथे एक मोठा विशाल महल होता, त्याला आग लागली होती. त्यामधल्या त्याच्या मित्राने तिथं पाहिले की तिथे पाण्याचा एक मोठा हौद होता आणि तिथं बकेट होती. त्यांनी ती बकेट घेतली आणि त्या हौदामधलं पाणी घेतलं आणि त्या महलातली आग बुजवायला प्रयत्न करायला लागला. तिच्या मित्राला माहीत होतं की हे महल इतकं मोठं आहे, इतकुशा पाण्याने ते महल विझणार नाही, तरी पण तो करतच होता. त्यानं मग त्याला एक प्रश्न विचारला की का रे, तुला पण माहीत असेल की हा महल किती मोठा आहे, इतकुशा पाण्यानं हा महल कसं काय विझणार? तर त्याने एक छान एक उत्तर दिलं की की तेव्हा या महलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव या महलाला लावण्यामध्ये, म्हणजे आग लावण्यामध्ये नाही, आग बुजवण्यामध्ये लिहिलं जाईल. धन्यवाद.